नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व माझ्या भावांना आणि बहिणींना माझ्या चॅनलच्या वतीनं नमस्कार. तर मित्रांनो बघा, आज या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगली माहिती देणार आहे मी. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता आपण शेवटपर्यंत पाहावा अशीच विनंती आहे माझी सर्वांना. आणि मित्रांनो, लाईक करायचं आहे आणि कमेंट पण करायची आहे आपण कुठून पाहताय. तर मित्रांनो, बऱ्याचशा मंडळींचं असं म्हणणं असतं की बाजारावरून आणलेल्या शेळ्या चांगल्या नसतात, खोट्या असतात, काहीतरी त्यांना फॉल्ट असतो म्हणून तो मालक विकत असतो. तर तुमचं म्हणणं मित्रांनो बरोबर आहे, कारण काही असतात तशा खोट्या असतात, चांगल्या नसतात म्हणून ते बाजारात आणून विकतात. पण मित्रांनो, सर्व शेळ्या तशा नसतात, त्याच्यात काही चांगल्यासुद्धा असतात आणि त्या काही शेळ्या लक्ष्मीसुद्धा असतात. आणि मित्रांनो, तसंच सा प्रकार माझ्याही बाबतीत घडलेला आहे. तर तेच सर्व मी त्या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी पण असंच एक पाच सहा शेळ्या सुरुवातीला बाजारामधूनच खरेदी केल्या होत्या. पण मित्रांनो, त्यांची कहाणी जरा वेगळी आहे. तर त्या ज्या पाच सहा शेळ्या होत्या त्या शेतकऱ्याच्याच होत्या, पण त्याचा चांगला सांभाळ नसल्यामुळे किंवा चारा उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी त्या शेळ्या विकल्या. बरं, त्या मित्रांनो शेळ्या काय त्या शेतकऱ्यांनी कुणा पाळणारा न विकल्या, तर त्या विकल्या एका खाटिकाला आणि त्या खाटकाच्या दावणीला मला त्या सहा शेळ्या दिसल्या. तर त्या सहा शेळ्या मी तुम्हाला मित्रांनो समोरच दाखवत आहे. हे पहा, ह्या दोन समोर बसलेल्या आहेत, ह्या दोन आहेत. आणि माझ्या पाठीमागं बघा, ही मोठ्या शिंगाची ही एक इथं दावणीत बसलेली आहे, ही एक ती शेळी आहे. ह्या तीन शेळ्या मित्रांनो. पलीकडं समोर बघा दिसती एक, ती एक शेळी आहे बघा, अकोल्या शिंगाची, पाठीमागे शिंगे आहे तिची एकदम कानाकडे, ती मधीच उन्हामध्ये बसलेली आहे. आणि ह्या बाजूला इकडे एक बघा मित्रांनो मोठ्या शिंगाची एक शेळी बसलेली आहे, दोन आहेत. तर ह्या जुन्या शेळ्या हे पहा, ही एक ती शेळी आहे आणि ही एक ती शेळी आहे. अशा मित्रांनो ह्या सहा शेळ्या आपण खाटकाच्या दावणीतून सोडवलेल्या आहेत. मित्रांनो कदाचित त्यांचा त्यावेळेस जर सोडवल्या नसत्या तर आज कदाचित त्या आपल्याला पाहायला सुद्धा भेटल्या नसत्या. पण त्यांचं नशीब थोर, त्यांचा जीव वाचला आणि माझं भाग्य थोर, त्या माझ्या गोट फार्ममध्ये आल्या मित्रांनो. तर मित्रांनो ह्या पाच ते सहा शेळ्यांपासून माझा गोट फार्म आज एकदम जोरात चाललेला आहे आणि वाडा भरवला त्यांनी माझा आणि त्या माझ्या गोट फार्ममध्ये लक्ष्मी ठरल्या मित्रांनो. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की बाजारातून जरी आपण शेळ्या खरेदी करत असलो तर प्रत्येक शेळी किंवा प्रत्येक जनावर हे खोटं नसतं. त्याच्यामध्ये काही खोटे असतात, काही खऱ्या असतात, नाही असं नाही. पण सगळ्याच लक्ष्म्या सगळ्याच जनावरं तसे नसतात, तर काही त्याच्यामध्ये लक्ष्म्यासुद्धा चांगल्या असतात. आणि माझ्याही बाबतीत तेच घडलं मित्रांनो. ज्याही या मी सहा शेळ्या बाजारामधून आणल्या होत्या, आज त्या शेळ्या माझ्यासाठी लक्की आहेत आणि माझ्या त्या लक्ष्मी आहेत. आणि मित्रांनो त्यावेळेस फक्त आपण साडेनऊ हजारांनी त्या शेळ्या त्या खाटकाच्या तावडीतून सोडवल्या आणि जवळपास आज त्यांना चार ते पाच वर्ष झालेले आहे मित्रांनो. तर त्या पाच वर्षामध्ये ह्या शेळ्यांनी माझं खूप चांगलं असा फायदा करून दिलेला आहे. तर मित्रांनो कधी कोणतं जनावर आपल्या गोट फार्ममध्ये आपल्याकडे लक्ष्मी म्हणून येईल ते कधीच आपणाला सांगता येत नाही मित्रांनो. आणि माझ्याही बाबतीत तेच झालं. ह्या पाच सहा शेळ्या ज्या मी आणल्या त्या माझ्या बाबतीत त्या लक्ष्म्या ठरल्या आणि त्यांनी आज माझा गोट फार्म फुल भरलेला आहे. आणि ह्या पाच ते सहा शेळ्यांपासून आज माझ्या पंचवीस तीस शेळ्या झालेल्या आहेत, लहान मोठ्या. त्याच्यामध्ये काही मेल आहेत, काही पिल्ले आहेत. तर प्रत्येक लॉटमध्ये पंधरा वीस पिल्ले होतात, वीस पंचवीस पिल्ले असतात प्रत्येक लॉटमध्ये. तर मित्रांनो बाजारामध्ये सुद्धा चांगले जनावर येतात, चांगल्या क्वालिटीचे असतात. पण काय होतं, काही शेतकऱ्यांचं सांभाळण्याची परिस्थिती चांगली नसते, त्यांचं लक्ष नसतं, त्यामुळे त्या जन जनावरांची खाण्याची आबळ झालेली असते आणि मग त्या जुबळ्या झालेल्या असतात, दुबळ्या झालेल्या असतात. आणि मग अशा वेळेस काय होतं, त्या सर्व शेळ्या ते अशा कोणाला तरी विकून टाकतात आणि मग विकल्यानंतर खाटकाच्या दावणीला जातात आणि चांगल्या शेळ्यांनासुद्धा त्यांचं लवकर आयुष्य संपावं लागतं. तर मित्रांनो, ही समोर बसलेली बघा शेळी, आता जवळपास मला वाटतंय तिचं सात आठ नऊ वेतं झालेले असतील. म्हणजे त्यावेळेसच ती दोन तीन वेताची असेल, माझ्याकडे येऊन चार पाच वेतं झाली, म्हणजे सात आठ वेताची शेळी झाली. तीन तीन पिल्ले होतात, कधी चार चार पिल्ले होतात आणि पिल्ले एकदम उत्तम क्वालिटीचे होतात. आणि ही सुद्धा आपण साडेनऊ हजारलाच बाजारातून शेळी आणलेली, ती सुद्धा आज नसती मी जर घेतली नसती तर कदाचित त्यांचं आयुष्य संपलं असतं. आणि मग ह्या शेळीची खाण म्हणून मी हिच्या चांगल्या चार पाच शेळ्या पण तयार केलेल्या आहेत मित्रांनो, चार पाच तिच्या पाठी राखलेल्या आहेत. तर मित्रांनो, असं शेळीपालनामध्ये काही लोकांचं कसं असतं, भूल थापा द्यायच्या, खोटे नाटे जाता जनावरं आणायचे, विकायचे. पण काही बाबतीत असं नसतंय, सगळंच दिसतं तसं नसतं, काही खोटंसुद्धा असतं, काही खरंसुद्धा असतं. आणि याचा अनुभव मला आलेला आहे. माझ्या सोबतीला एक दोन मित्रसुद्धा होते, ते मला बोलले, दादा हे कशाला घेता शेळ्या तुम्ही, त्या माणसानी खाटकाला विकलेल्या आहेत, हे नका घेऊ. पण मला त्या शेळ्यांची पारख कळाली आणि मी त्या शेळ्या नको नको म्हणताना साडेनऊ हजारांनी मित्रांनो खाटकाच्या तावडीतून शेळ्या सोडवल्या आणि माझ्या गोट फार्ममध्ये आणल्या. तुम्हाला त्या शेळ्या पण दाखवल्या आता बघा. तर ते आज आज मी एक काल सहज एक दोघं जण आले होते, म्हटले आहे का शेळ्या विकायला, तर ह्या शेळ्या मी त्यांना दाखवल्या. तर त्या मित्रांनो साडेनऊ हजारांनी मी सोडवलेल्या शेळ्या आज पाच सहा वर्षानंतर तेरा हजारांनी त्या माणसाने परत मागितल्या. बघा मग, शेळ्यांची पारख कळाली पाहिजे, जनावरांची पारख कळाली पाहिजे. जर आपल्याला जनावरांची पारख कळाली नाही तर त्यामध्ये आपला लॉस होतोय मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो ह्या शेळ्यांनी माझा वाडा भरवलेला आहे. त्याच्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय कसा आहे मला चांगला समजलेला आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हेच पटवून देण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. जो मला अनुभव आला तोच मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. तर बघा मित्रांनो, ह्या शेळ्या पाच शेळ्यांपासून खूप आपण पैदास केलेली आहे. जवळजवळ वीस पंचवीस शेळ्या झाल्यात. आत्ता काही दिवसापूर्वी आपण दहा शेळ्या विकल्या मित्रांनो ह्या शेळ्यांच्या पोटच्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन आहे. शेळीपालन फक्त म्हणायला शेळीपालन नाही तर ते खरोखरच शेळीपालन चांगलं आहे मित्रांनो. तर या बाजूला आपले मेल आहेत बघा मित्रांनो, पलीकडच्या बाजूला पिल्ले आहेत. आणि आपण ज्यावेळेस शेळीपालन सुरू केलं त्यावेळेस नियोजनबद्ध चांगलं केलं, सेपरेट कप्पे बनवले. हे पाहावं, इकडे सेपरेट पिल्ल्यांचा कप्पा बनवलेला आहे आपण. ह्या कप्प्यामध्ये सेपरेट आपले पिल्ले आहेत मित्रांनो. इकडं मध्ये आपले मोठाले मेल आहेत. तर अशा पद्धतीनं आपण गोट फार्मचं नियोजन केलं. तर माझ्यासाठी ह्या ज्या मी पाच शेळ्या सहा शेळ्या आणलेल्या आहेत त्या माझ्यासाठी खास लक्की ठरलेल्या आहेत आणि त्या माझ्या लक्ष्मी आहेत मित्रांनो. तर मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. बाजारामध्ये सुद्धा चांगल्या उत्तम क्वालिटीचे जनावरे आहेत, फक्त त्याची पारख आपल्याला कळाली पाहिजे. आणि त्याची पारख जर आपल्याला कळाली तर मित्रांनो लक्ष्मी नक्कीच आपल्या घरापर्यंत येऊ शकते. आणि ह्या शेळ्यांच्या रूपाने माझ्याकडे ह्या लक्ष्मी आलेल्या आहेत. तर ठीक आहे मा मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी ह्या इथेच व्हिडिओ संपवतो.